तर UDAIPURमध्ये तुमचं पण स्वागत आहे. खूप सुंदर असा हा उंट आहे. सो इथे आलेलं आहे आमचं जेवण. नमस्कार, मी प्राजक्ता तुर्भेकर थळी जर्नी विथ प्राजूमध्ये तुमचं स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग आहे. आम्ही चाललेलो आहे फिरायला, मीन्स राजस्थान जर्नी आहे आमची. तर राजस्थानमध्ये आम्ही चाललेलो आहे UDAIPURमध्ये आणि माउंट अबू असे दोन प्लेसेस आम्ही फिरणार आहोत, तर एक्सप्लोअर करणार आहोत. आणि तुम्हीही पूर्ण ब्लॉग बघा. चॅनलला न्यू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप बघण्यासाठी खूप गोष्टी आहेत तिथे आणि सुंदर सुंदर अशा, तर त्यासुद्धा मी या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर ब्लॉग पूर्ण बघा. स्वतः मी निघत आहे जाण्यासाठी. आमची बांद्रावरून ट्रेन आहे 11:30ची रात्रीची. तर आमच्यासोबत कोण कोण आहे ते तुम्हाला नंतर कळेलच, ब्लॉगमध्ये पुढे पुढे दिसेलच. तर ब्लॉग पूर्ण नक्की बघा. तर ही अज्ञा आहे आमच्यासोबत, ही श्रुती, ही दिव्या आणि हे सर्व सोडायला आलेत. हे सर्व सोडायला आलेत. गौरी पण आहे अजून, तिकडे आहे गौरी. तर फायनली आम्ही पोचलो आहे स्टेशनमध्ये. तर चाललोय आता ट्रेन जवळ. सो ही आमची train UDAIPUR express, Bandra to UDAIPUR. तर ट्रेनमध्ये आलोय आणि ह्यांची मस्ती पण चालू झाली आहे.
ही बघ जंगली, बघा जंगली.
आणि ही फर्स्ट टाइम ट्रेनमध्ये येते, सो ट्राय करते, बसलेली आहे. तर ट्रेन आमची आता सुटलेली आहे, जस्ट 11:15ची ट्रेन होती.
तर ब्लॉग पूर्ण बघा, आम्ही खूप सारे प्लेसेस फिरणार आहोत. पूर्ण ब्लॉग बघा. उठा उठा बस एक पटकन चिड्या उठ, गल उठ, पक्षी उड. कल नहीं हो किसी में देखी
यज्ञाची व मस्ती बघा.
लड़ी बदी हाय हाय होय होय हाय हाय होय होय बातो बदी बातो बदी बातो बदी आखा लड़े बदो बदी मौका मिले कधी कधी बातो बदी.
वेळ लागले, वेळ वेळ. <laughs> बाय कोणाला करते, बाय कोणाला करते? बाईक लागलेली गौरी. आम्ही राजस्थानमध्ये निंबाहेडा स्टेशनवर आहे आता. आणि इथे बघा पाण्याची सेवा करतायत ही लोक. सर्वांना थंड पाणी वगैरे देत आहेत जे ट्रेनमध्ये आहेत त्यांना वगैरे. तर खूप छान अशी सेवा बघायला भेटली राजस्थानमध्ये. आम्ही जस्ट एंट्री केलेली आहे आता. सो खूप बरं वाटलं बघून. यज्ञ आणि दिव्या सर्वांना thank you बोललेले आहेत इथे जे सेवा करत होते त्यांना ना. मस्त वाटलं ना, सर्वांना पाणी देत होते, थंड पाणी.
पाणी देत होते कारण की गरमी खूप आहे इकडे.
तर बघा, आम्ही सर्व चाललेलो आहे आता स्टेशनच्या बाहेर. सो थकलोय सर्वे आणि गरमी पण खूप आहे इथे.
चलो.
नमस्कार, तर UDAIPURमध्ये तुमचं पण स्वागत आहे. तर आम्ही आलो, हॉटेल वगैरे बघितलं, फ्रेश वगैरे झालो. तर हा मागे जो आहे तो हॉटेल आहे आमचा, इथे रूम घेतलेला आहे. तर आम्ही लेक पिचोला करून प्लेस आहे, तिथे हे रूम घेतलेला आहे. तर यज्ञ बघा, आता आम्ही सर्व रेडी झालेलो आहे. तर जवळ काही असेल बघण्यासाठी तर आम्ही जात आहे बघायला. तर मी समोरचा तुम्हाला व्ह्यू दाखवते. तर हे आहे लेक पिचोला बोलतात आणि पॅलेस वगैरे आम्ही सर्व उद्या बघायला जाणार आहे. सो इथे जवळपासच चाललोय. तर the lake side, तर हा हॉटेल आहे, इथे आम्ही स्टे करतोय. सो आम्ही आता 2 दिवस इथे आहे, 2 दिवस राहणार आहे. आज तर आहे, उद्या पण आहे आणि परवा आम्हाला दुसरीकडे जायचं आहे. तर खूप छान आहे, रूम्स वगैरे पण खूप छान आहे आणि व्ह्यू समोरून छान दिसतोय.
ताजमध्ये राहतो, ताजमध्ये आमचा हा हॉटेल आहे, खूप मोठा आहे.
तर आम्ही जेव्हा येऊ तेव्हा मी रूममधून सुद्धा व्ह्यू दिसतो, हां ते सुद्धा दाखवेन.
रूम टूर.
सो आता आम्ही चाललेलो आहे फिरायला, मीन्स आउटसाईड बघतो काय आहे फिरण्यासाठी. सो आता आम्ही सर्वे चाललेलो आहे. इथे यांची मस्ती चालू आहे, त्या पोरींची कंटिन्यू मस्ती चालूच असते. स्वतः जाऊया, तुम्ही पण चला माझ्यासोबत त्या टूरला. सो तुम्ही बघताय हे आहे UDAIPUR. So उद्या तर खूप प्लेसेस फिरणार आहोत UDAIPURमधले. न्या चाललोय ना आता.
भूक लागली आहे पण. एक तासाने लागली.
सिरियसली, कारण आलोच आम्ही 4 वाजता UDAIPURमध्ये आणि हां
जेवलो आम्ही खूप लवकर, 12ला जेवलो.
स्वतः फ्रेश वगैरे होऊन फिरायला निघालोय.
फिरायच्या पहिला खायला निघालोय.
<laughs>
म्हणजे फिरूनच खाऊ, खाऊन फिरू.
सो आम्ही आता सगळे चाललेलो आहे शॉपिंगसाठी. ठरवलं आम्ही एक मार्केटमध्ये, इकडचा जो लोकल मार्केट आहे HATIPOLE MARKET, तिकडे. तर यज्ञाला त्याच्या आधी खायला देणार आहे. तिला खूप भूक लागली, तिचं तोंड बघा. <laughs> तर जातोय आता मार्केटमध्ये. सो मार्केट बघू आता तिकडचा काय काय वस्तू आहेत वेगवेगळ्या. खूप सुंदर असा हा उंट आहे आणि हॅवी सुद्धा आहे, वजन आहे.
बघ ना, अजून पण आहे.
अंदर देखो दीदी, आपको शॉर्ट कुर्ती, लॉन्ग कुर्ती, दुपट्टे, भैया के लिए शर्ट और अच्छा लगे लेना तो बात लेके जाओ.
तर इथे हे लोक काय बघतायत,
कापचं पण आहे बघ, मॅग्नेट.
काय आहे ते?
ये कितने का है रे?
मॅग्नेट आहे, फ्रीज मॅग्नेट.
100. 100?
ओके, तर इथे सगळ्या हँडमेड वस्तूचं कलेक्शन आहे.
इतना महंगा? हाँ,
हे UDAIPUR किती छान आहे.
<laughs> यज्ञासांनी
आवडला तर घेऊन
बट मला
काय घेतात यज्ञा, त्यांना हे खूप आवडलेलं आहे मॅग्नेटचं.
हे खूप मस्त आहे. हे पण किती प्रिटी आहे यार.
मग हेच आहे ते, हे UDAIPURचं आहे.
पधारो सा सा सा.
पधारोसा.
हे बघ ना, सही आहे.
हे घे हवं असेल तर.
वाईनाथ सही आर्ट झालंय UDAIPUR.
ते यज्ञाने घेतलंय हे UDAIPURचं नाव,
आता तर फक्त इकडे एवढं भेटलं आम्हाला.
माझं
आणि दिव्यानी पण तेच घेतलंय. आणि अजून हे काहीतरी घेतलंय.
ते किती भरायचं ग? आणि हे काय आहे?
आणि आम्ही घेतलंय हे असं, हे खूप छान वाटतंय
हे पण ते काहीतरी असेल यार, पण भारी आहे
ना.
हे. वाव, तो गणपती बघ. अरे बांगड्या बघ ना.
ते झुमके वगैरे आहेत खूप सिल्वर मध्ये.
खूप सुंदर आहेत बघ ना डिझाईन,
सो स्टार्टिंग 100 पासून आहे छोटे, आणि हे मोठेवाले आहेत ते 150 ला. बट खूप रेंज, हां प्राइस रेंज खूप नॉर्मल वाटते आणि छान आहे,
प्रिटी आहे. हे पण 150च आहे ना? इथे मॅग्नेट इथे
मस्त आहेत. तर इथे समोर दिसतंय हँडमेड वस्तूचं दुकान.
हे मस्त आहे ना प्रजू, साईडला लावायला.
हा,
बघ विचार, हे पण मस्त आहे रे.
दरवाजाला लावण्यासाठी छान आहे. आणि हे घरात शोसाठी लावायला सुद्धा खूप छान छान वस्तू आहेत.
ही मूर्ती एवढी चालेल याच्या पाटावर. बघ तुला घ्यायचं 60.
इथे हे पाट कितने से स्टार्ट है ये? अच्छा, खूप पाट हे 60-60 रुपयापासून चालू आहेत.
सबसे छोटा वाला.
I think तिकडे आहे.
आणि हा ज्वेलरी ठेवायचा वगैरे डब्बा सुद्धा आहे. सर्व गोष्टी हँडमेड आहेत, सो बघायला खूप छान वाटतंय.
मतलब हाँ,
ये जो परत है ये मीनाकारी है, ये इस टाइप से परत आएगी
कागज की रहते ना, तो
ना, उसकी है परत, पीतल की परत.
मीनाकारी आहे,
पीतल की परत रहते, मतलब काला नहीं पड़ेगा ना?
हाँ बिल्कुल पतली. हाँ हाँ, काला नहीं पड़ेगा. कितीला आहे?
छान आहे ना. तर खूप छान असं हे शॉप आहे. इथे हँडमेड वस्तूचं कलेक्शन आहे आणि खूप रिझनेबल रेटमध्ये सुद्धा आहे. तर आपके शॉप का नाम क्या है?
City art plaza.
Okay, तर हातीपोल मार्केटला आल्यावर CTR plaza समोरच आहे. दिसेल तुम्हाला सर्व हँडमेड वस्तूचं कलेक्शन आहे. सर तुम्ही कधी आलात तर नक्की या, विजिट करा.
सगळ्या कुठे जातो?
मंदिर नाही जायचंय.
आता बंद होईल मंदिर.
झालं बंद.
झालं ना?
नहीं, आपको 170 मार्बल में बना हुआ.
गौरी इथे आहे बघ.
Gift box.
Gauri इथे.
सो हे सुद्धा एक शॉप आहे.
170.
ए गौरी इथे.
खूप शॉप आहे तिथे हँडीक्राफ्ट वस्तूंचे.
गौरी, आता इथे बघ.
इथे सुद्धा वस्तू आहेत, छान छान वस्तू आहेत. इथे पण आहेत तांबे वगैरे.
नहीं दिया.
सो तुम्ही हातीपोल मार्केटला आल्यावर तुम्हाला असे लाईनीमध्ये खूप असे शॉप दिसतील वेगवेगळे.
हाँ जी. ये
इथे तर त्यापेक्षा वेगळ्या वस्तू आहेत.
250 का एक. बोलिए मैं बताऊँ.
इथे सुद्धा मुलांचे छोटे छोट्या खेळणी आहेत, हँडीक्राफ्ट, हँडमेड. अच्छा,
तिकडे जाऊन जेवू आपण.
भारी वाटतंय ना? <laughs>
कुठे आहे माझे तुला?
सो हे टेस्ट करतायत UDAIPURमध्ये पाणीपुरी. सो ह्या बघा कशी आहे टेस्ट, मला पण हवी आहे. तू खा, तू गोड असेल ना.
इथे तिकड इथे.
हां, सो मी पण टेस्ट करते पाणीपुरी <laughs> UDAIPURमधली.
मस्त होईल पण तिकडच छान.
सो मी टेस्ट केली पाणीपुरी, चांगली आहे टेस्ट, मस्त आहे. सो इथे मी टेस्ट करते आलू टिक्की. सो जी इथे रेसिपी आहे आपल्या इथे भेटत सुद्धा नाही खायला, खाल्लेली आहे कुठेतरी, पण ही इकडची स्पेशालिटी आलू टिक्की विथ रगडा.
अगं स्पायसी वाला.
टोपा
छान आहे.
ये
आई.
सो इथे यज्ञासाठी आम्ही थोडी शॉपिंग करतोय.
नाही, पण इथे तो असा कलर आहे ना.
समोर आहे तो पण ट्रेडिशनल आहे राजस्थानचा,
अगं नाही, हरी पण मला अजून छोटी छोटी छोटी.
पण खूप सुंदर दिसतंय. तुम्हाला इथे ह्या शॉपमध्ये दिव्याची बहीण दाखवते.
नाही.
कॅमेरा हलतोय.
नाहीये.
तर सेम दिव्याची बहीण.
ए श्रुती,
थांब ना, मी नाही टाकणार, तूच नाहीये.
मीच आहे, मीच आहे, मीच आहे.
ही बघा,
तू क्लिप पाठवशील
ही बघा, सेम दिव्यासारखा फेस आहे. तर आम्ही फायनली पोचलेलो आहे
आणि काय हे लोकेशन.
आमच्या हॉटेलवर. तर खूप छान वाटते, मस्त लाईट्स वगैरे लावलेले आहेत. सो हा समोरचा व्ह्यू दिसतोय हॉटेलच्या इथून. तर आम्ही आलोय शॉपिंग करून आता रूमवर, मीन्स हॉटेलमध्ये. तर मम्मीच्या हातात बघा या पिशव्या. तर इकडचा जो मेन लोकल मार्केट आहे, हा
शॉपिंग केली आहे तिने.
अजून इकडे पण आहे.
तो बघितला आम्ही, एक्सप्लोअर केला आणि काही काही वस्तू आहेत घेण्यासारख्या, त्या घेतलेल्या आहेत. तर शॉपिंग करून आम्ही आलेलो आहे आता रूममध्ये आणि आता आम्ही चाललेलो आहे जेवायला. सो ह्या रूमच्या वरती टॅरेस आहे, तिथे जेवणाची अरेंजमेंट आहे. सो मी तिथून तुम्हाला व्ह्यू दाखवते, जो लेक पिचोला जो आहे तिथे रूम आहे हा. तर तिथून जो व्ह्यू दिसतो रात्रीचा. तर जाऊयात आपण वरती जेवायला. तर तुम्हाला मी तो व्ह्यू दाखवते तिकडे जाऊन.
You know the fuck it is, huh?
ए, आपण दोघी मध्ये स्नॅपचॅट वाला हे घेऊ. बेकार फोन आहे एकदम.
सो इथे आलेलं आहे आमचं जेवण. तर आम्ही इथे चिकन ऑर्डर केलेलं आहे आणि फ्राईड राईस. फायनली आमचं जेवण झालं आहे आणि आता आम्ही जाणार आहे झोपायला, कारण उद्या आम्हाला खूप असे प्लेसेस फिरायचे आहेत.
भूक लगी, भूक लगी, जोरो की भूक लगी.
तर तुम्ही व्लॉग पूर्ण बघा. जर पार्टमध्ये vlog झाला तर पार्टमधले व्लॉगसुद्धा पूर्ण बघा आणि चॅनलला न्यू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Bajrangbali, mister India.
सबस्क्राईब करा.
Good night, bye bye.
आमचा आवाज bye.